Chhatrapati Sambhajinagar शहरामध्ये कर्णपुरा देवी मंदिरामध्ये विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांच्या हस्ते आई तुळजाभवानीची आरती करण्यात आली. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त घटस्थापना करण्यात आली. यावेळी शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांची देखील उपस्थिती होती. यावेळी सकाळपासूनच मंदिर परिसरामध्ये भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाली होती. नवरात्रोत्सव ऊर्जादायी आणि प्रेरणादायी असतो असं देखील दानवे यांनी म्हटलंय आणि हे पुढचे दहा दिवस नवरात्रोत्सवानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम देखील घेतले जातात. Ambadas Danve यांच्या हस्ते ही आरती संपन्न झालेली आहे. छत्रपती संभाजीनगरातील कर्णपुरा देवी मंदिरामध्ये विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांच्या हस्ते आई तुळजाभवानीची आरती करण्यात आली आहे. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त घटस्थापना करण्यात आलेली आहे. यावेळी शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांची देखील तिथे उपस्थिती होती. सकाळपासूनच मंदिर परिसरामध्ये भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाली होती. नवरात्रोत्सव ऊर्जादायी आणि प्रेरणादायी असतो असं देखील दानवे यांनी म्हटलंय आणि हे पुढचे दहा दिवस नवरात्रोत्सवानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम देखील घेतले जाणार आहेत. Ambadas Danve यांच्या हस्ते आई तुळजाभवानीची आरती संपन्न झाली.
नवरात्रोत्सव एक ऊर्जा शक्ती देणार आहे. आज इतक्या सकाळी नवरात्रोत्सव सुरू झाला, उशिरा झोपलो तरी लवकर एक जी देवीची मजा, सगळी महापूजा, देवीचं सगळं जे अभ्यंग स्नान, आता घटस्थापना होणार आहे काही मिनिटामध्ये, आणि हा एक ऊर्जादायी प्रेरणादायी दरवर्षीचा काय प्रत्येक क्षणाचा हा प्रसंग असतो. मला वाटतं त्याचा अनुभव आम्ही सातत्यानं घेत असतो.